श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात स्वप्नात तुम्हाला या गोष्टी दिसल्यास कधीही भासणार नाही संपत्तीची कमतरता. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्रावण महिना हा देवी देवतांचा आवडता महिना असे म्हटले जाते. हा महिना भगवान शिवाची पूजा करण्यासाठी खूप फायदेशीर मानला जातो. श्रावण महिन्यात स्वप्नात कोणत्या गोष्टी दिसणे शुभ आहे जाणून घ्या. श्रावण महिना शुक्रवार पंचवीस जुलैपासून सुरू होणार आहे. भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा केल्याने सर्व दुःखांपासून मुक्तता मिळते. व्यक्ती जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होते. आध्यात्मिक ऊर्जेने आणि शुभ संकेतांनीही परिपूर्ण असतो. स्वप्नशास्त्रानुसार श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यामध्ये स्वप्नात दिसणाऱ्या काही गोष्टींचा उल्लेख करण्यात आला आहे. ही स्वप्ने शुभ किंवा अशुभ सांगण्यात आलेली आहेत. श्रावण महिन्यात स्वप्नात कोणत्या गोष्टी दिसणे शुभ आहे जाणून घ्या. श्रावण महिन्यात दिसणाऱ्या स्वप्नाचे महत्त्व. स्वप्नशास्त्रानुसार श्रावण महिन्यात दिसणारी स्वप्ने सामान्य दिवसापेक्षा जास्त प्रभावी असतात. असे मानले जाते की हा महिना भगवान शिव आणि देवी पार्वती यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आहे. या महिन्यात दिसणारी काही स्वप्ने काही स्वप्ने व्यक्तींच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतात. जर व्यक्तीला स्वप्नामध्ये नंदी बैल किंवा बैल दिसण्याचा अर्थ असा होतो की यावेळी तुमची सरकारी कामे प्रलंबित पूर्ण होतील. स्वप्नात साप दिसणे. श्रावण महिन्यात तुम्हाला साप चावताना दिसण्याचा अर्थ म्हणजे आर्थिक लाभ, संतती सुख आणि नोकरीत बढतीचे लक्षण असू शकते. तसेच स्वप्नात नाग दिसण्याचा संबंध मालमत्तेशी संबंधित आहे. यामुळे तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. स्वप्नात रुद्राक्ष दिसणे. श्रावण महिन्यात स्वप्नामध्ये रुद्राक्ष दिसणे शुभ मानले जाते. खूप शुभ मानले जाते. शुभ शिवलिंगाला रुद्राक्षाची माळ अर्पण करणे किंवा स्वप्नात माल परिधान करणे हे शुभ मानले जाते. ही स्वप्न दिसणे म्हणजे तुमच्यावर भगवान शिवाचा आशीर्वाद आहे. त्यामुळे तुमच्या जीवनात येणाऱ्या समस्या दूर होऊ शकतात. स्वप्नात रुद्राक्ष पाहणे हे मान हे मान आणि संपत्तीत वाढ दर्शवते. नदीमध्ये स्नान करताना पाहणे. नदीमध्ये स्नान करताना पाहणे. श्रावण महिन्यामध्ये नदीत स्नान करताना पा दिसणे खूप शुभ मानले जाते. भगवान शिवाच्या कृपेने तुमच्या जीवनात आनंद येईल. तुम्हाला तुमच्या सर्व पापांपासून मुक्ती देखील मिळेल. स्वप्न जीवनात नवीन सुरुवात होण्याचे संकेत देते. शिवलिंगाचे दर्शन घेताना दिसणे.
श्रावण महिन्यात शिवलिंग दिसणे शुभ संकेत पाहणे. भगवान शिवाच्या कृपेने तुम्हाला होणारे त्रास दूर होतील आणि आध्यात्मिक भौतिक प्रगती होईल. स्वप्नामध्ये आरती होताना दिसणे शुभ मानले जाते. तसेच तुम्हाला घरगुती अडचणींपासून मुक्तता मिळणार आहे. शिवलिंगाजवळ साप दिसणे. श्रावण महिन्यात स्वप्नात शिवलिंगाजवळ साप खूप शुभ मानले जाते. शिवलिंगाजवळ साप दिसण्याचा अर्थ म्हणजे तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल आणि पैशाची संबंधित तुमची सर्व अडकलेले काम पूर्ण होतील. अशा प्रकारे श्रावण महिना हा देवी देवतांचा आवडता महिना आहे असे म्हटले जाते आणि हा महिना भगवान शिवाची पूजा करण्यासाठी खूप फायदेशीर देखील मानला जातो. त्यामुळे श्रावण महिन्यात स्वप्नात कोणत्या गोष्टी दिसणे हे देखील शुभ आहे असे मानले जाते. न श्रावण महिना हा शुक्रवारी पंचवीस जुलैपासून सुरू होणार आहे. त्यामुळे भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा केल्याने सर्व दुःखांपासून मुक्तता मिळते. व्यक्ती जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होते आणि आध्यात्मिक ऊर्जेने आणि शुभ संकेतांनीही परिपूर्ण असतो. त्यामुळे स्वप्नशास्त्रानुसार श्रावण महिन्याला विशेष महिन्यात श्रावण महिना हा विशेष महत्त्व दिले आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये स्वप्नात दिसणाऱ्या काही गोष्टींचा देखील उल्लेख करण्यात आला आहे की ही स्वप्न शुभ किंवा अशुभ सांगण्यात आले आहेत. त्यामुळे श्रावण महिन्यात स्वप्नात कोणत्या गोष्टी दिसणे शुभ आहे हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहिले. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.